आपण आज चौकोनांची ओळख करून घेणार आहोत. इथे ही चार मुले दोरीला मारलेल्या गाठी धरून उभी आहेत. ही चार मुले म्हणजे चार बिंदू आहेत. त्यांच्याच एका खेळगड्याने त्यांना अनुक्रमे
आज आपण चौकोनाची ओळख करून घेणार आहोत. आता तुम्ही चौघ जण आहात ना, तर या दोरीचा एक चौकोन करा.
ते चारही बिंदू एकमेकांना जोडून एक बंदिस्त आकृती तयार करायची आहे. मात्र कोणतेही दोन बिंदू जोडले तर उरलेले दोन बिंदू त्या रेषेच्या एकाच बाजूला असावेत. दिलेला नियम पाळून तयार झालेल्या आकृतीला चौकोन म्हणतात.
आता तू बिंदू पी, तू बिंदू क्यू, तू बिंदू आर, तू बिंदू एस.
चौकोन PQRS ही त्रिकोणाप्रमाणे एक बंदिस्त आकृती आहे.
आता हे चार बिंदू जोडून ही जी आकृती झाली याला चौकोन म्हणतात. ज्या चार रेषाखंडांपासून चौकोन तयार होतो त्यांना चौकोनाच्या बाजू म्हणतात. अच्छा.
रेख PQ, रेख QR, रेख RS आणि रेख PS या चौकोन PQRS च्या चार बाजू आहेत.
आणि तुम्ही सगळे या चौकोनाचे शिरोबिंदू आहात.
बिंदू PQRS हे चौकोन PQRS चे शिरोबिंदू आहेत. चौकोनाच्या लगतच्या बाजू. चौकोन PQRS च्या PQ व बाजू QR यांचा Q हा सामायिक शिरोबिंदू आहे. बाजू PQ व बाजू QR या लगतच्या बाजू आहेत. प्रत्येक चौकोनामध्ये लगतच्या बाजूंच्या चार जोड्या असतात. चौकोनाच्या लगतच्या बाजूंमध्ये एक सामायिक शिरोबिंदू असतो. आता चौकोनाच्या सम्मुख बाजू समजून घेऊया. चौकोन PQRS मध्ये बाजू PQ व बाजू RS यामध्ये कोणता शिरोबिंदू सामायिक नाही. बाजू PQ व बाजू RS या चौकोनाच्या सम्मुख बाजू म्हणजे समोरासमोरील बाजू आहेत.
त्याचप्रमाणे बाजू QR व बाजू PS याही चौकोन PQRSच्या सम्मुख म्हणजे समोरासमोरील बाजू आहेत. चौकोनाच्या सम्मुख बाजूंमध्ये सामायिक शिरोबिंदू नसतो. चौकोनाचे लगतचे कोन, कोन PQR व कोन QRS या दोन कोनांसाठी रेख QR ही बाजू दोन्ही कोनांमध्ये सामायिक आहे, म्हणून ते कोन लगतचे कोन म्हणजे शेजारचे कोन आहेत. चौकोनाच्या ज्या दोन कोनांमध्ये एक बाजू सामायिक असते त्या कोनांना चौकोनाचे लगतचे कोन म्हणतात. चौकोनाचे सम्मुख कोन. चौकोन PQRS मध्ये कोन PQR व कोन PSR यांची एकही बाजू सामायिक नाही. कोन PQR व कोन PSR हे दोन्ही कोन समोरासमोर आहेत, म्हणून त्यांना सम्मुख कोन म्हणजेच समोरासमोरील कोन म्हणतात.
मजा आली ना तुम्हाला? हो.
आपण काय शिकलो? ज्या चार रेषाखंडांपासून चौकोन तयार होतो त्यांना चौकोनाच्या बाजू म्हणतात. चौकोनाच्या लगतच्या बाजूंमध्ये एक सामायिक शिरोबिंदू असतो. चौकोनाच्या सम्मुख म्हणजे समोरासमोरील बाजूंमध्ये सामायिक शिरोबिंदू नसतो. चौकोनाच्या ज्या दोन कोनांमध्ये एक बाजू सामायिक असते त्या कोनांना चौकोनाचे लगतचे कोन म्हणतात. चौकोनाच्या ज्या दोन कोनांमध्ये एकही बाजू सामायिक नसते त्या कोनांना चौकोनाचे सम्मुख कोन म्हणजेच समोरासमोरील कोन म्हणतात. स्वाध्याय. चौकोन XYZW काढा व त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. सम्मुख कोनांच्या जोड्या लिहा. सम्मुख बाजूंच्या जोड्या लिहा. लगतच्या बाजूंच्या जोड्या लिहा. लगतच्या कोनांच्या जोड्या लिहा.